मुंबई-पुणे एक्सप्रेस वेवर शुक्रवारी मध्यरात्रीच्या दरम्यान आयशर टेम्पो पलटी झाला. रात्री भरधाव वेगात असलेला आयशर टेम्पो मुंबई व पुणे लेनच्या मधील लेरिंग तोडून पलटी झालाय. यामध्ये टेम्पोमधील 5 प्रवासी जखमी झाले असून चालक घटनास्थळावरून फरार झालाय. मुंबई-पुणे एक्सप्रेस वेवरून आयशर टेम्पो हा माल घेऊन पुण्याहून मुंबईकडे जात असताना तो बोरघाटात ढेकू गावाजवळ आला. यावेळी भरधाव वेगात असलेल्या टेम्पोवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने टेम्पो मुंबई व पुणे लेनच्या मधील लोखंडी रेलिंग तोडून पलटी झाला. या दुर्घटनेतील टेम्पोमधील 5 सहप्रवासी हे किरकोळ जखमी झाले असून त्यांना MGM रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच Khopoli police, Borghat team, IRB team, अपघातग्रस्त टीमचे सदस्य तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन टेम्पोमधील अडकलेल्या प्रवाशांना त्यांनी बाहेर काढले. मात्र घटनास्थळावरून चालक मात्र पळून गेल्याचे प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आले आहे.